नमस्कार, मी अर्चना तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा homecooksमध्ये स्वागत करते आणि आज आपण homecooksमध्ये बनवणार आहोत चुरमालाडू. तर मंडळी, गणपतीला जसे मोदक आवडतात त्याचप्रमाणे इथे चुरमा लाडूसुद्धा आवडतात. त्यामुळे येणाऱ्या गणेश उत्सवामध्ये 7 दिवसांमध्ये एकदा तरी चुरमा लाडूचा हा नैवेद्य तर झालाच पाहिजे. आणि हे बनवायला अतिशय साधे सोपे आहेत बरं का, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्हाला जर का माझी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याचसोबत आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. लाडू बनवण्यासाठी इथे एका बाउलमध्ये 1 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आता हे मी रेग्युलरचं गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तुम्ही जर का स्पेशल गव्हाचं पीठ तयार करून आणणार असाल तर दाणेदार असं रवा दळायला लावायचं, पण हे घरचं गव्हाचं पीठ आहे आणि त्याला थोडासा रवा असं टेक्स्चर यावं यासाठी मी इथे बारीक रवा पाव कप वापरलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता, यापेक्षा जास्त किंवा कमी वापरायचा नाही. यानंतर लाडू छान खुसखुशीत आणि तोंडात विरघळतील असे होण्यासाठी आपण इथे जो कांदे पोहे खाण्याचा चमचा आहे तो 2 चमचा आपण तूप घेतलेला आहे. तर 1 कप गव्हाचं पीठ असेल तर त्यासाठी 2 चमचा आपण तूप वापरायचं आहे. आता हे रूम टेम्परेचरचं म्हणजे थंड तूप आहे, गरम वगैरे केलेलं नाही. आता हे तूप पूर्ण या पिठाला चोळून घ्यायचं आहे. अगदी या पिठाचे मुटके होतील इतकं पीठ भिजलं पाहिजे. इथे असं पाहू शकता की अशा प्रकारे पीठ इथं आपलं तयार झालेलं आहे. आता या पिठाला आपण मळून घ्यायचं आहे. तर मळत असताना एकदम थोडं थोडं पाणी करून आपण जसं चपातीची कणिक मळतो तसं आपण मळून घ्यायचं आहे. तर इथे पाणी घेतलेलं आहे ते सुद्धा रूम टेम्परेचरचं घेतलेलं आहे, गरम किंवा कोमट असं पाणी घेतलेलं नाही किंवा अगदी थंड पण पाणी वापरायचं नाही. जे रूम टेम्परेचरचं पाणी असतं ते वापरायचं आहे. आणि पीठ मळून तयार झाले की याचे आपण मुटके करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता की मी अशा प्रकारे मुटके तयार केलेले आहेत. तर मुटके तयार करत असताना अगदी छोटे छोटे करायचे आहेत की ते पटकन तुपामध्ये किंवा तेलामध्ये तळले जातील. तर त्यासाठी एकदम छोट्या साईजचे मी मुटके केलेले आहेत. आणि मुटके करत असताना त्याच्यामध्ये अशा प्रकारे बोटं आपण रोवून घ्यायचे आहेत की ज्यामुळे एकदम आतपर्यंत मुटके तळले जातील. या ठिकाणी सगळे मुटके तयार करून झालेले आहेत. आता या मुटक्यांना आपण तळून घेणार आहे. तर तुम्ही ते पाहू शकता की 1 कप आपण पीठ घेतलं होतं, तर त्यासाठी इथे आपण अर्धा कप तूप वापरणार आहोत. मुटके तळून घेण्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता कढई मध्यम गरम झाली की यामध्ये सुरुवातीला आपण 2च चमचा तूप घालायचा आहे.
आणि तूप गरम झालं की यामध्ये जे तयार केलेले मुटके आहेत जेवढे बसतील तेवढे आपण यामध्ये घालायचे आहेत आणि खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. मुटके भाजत असताना आपण मीडियम फ्लेमवरती भाजायचे आहेत, जास्त लो किंवा हाय ठेवायचं नाही, कारण आपल्याला आतपर्यंत मुटके भाजले गेले पाहिजेत. आता या ठिकाणी मी मुटके भाजून घेते आहे. तुम्ही या ठिकाणी तळूनसुद्धा घेऊ शकता, पण जर का आपल्याला कमी तेलाचा वापर करायचा असेल तर असं थोडं थोडं करून जरी तूप घालून तुम्ही मुटके छान असे भाजून घेतले तरीसुद्धा लाडू एकदम छान होतात. फक्त मुटके भाजत असताना खरपूस भाजायचे आहेत आणि इथे आपण एक 2-3 मिनिटांनंतर सतत उलत पालत करून मुटके ब्राऊन रंगावरती भाजून घेऊया. बऱ्याचदा काय होतं, मुटके भाजत असताना अशा प्रकारे तुटले जातात तरीसुद्धा चालू शकतं, कारण आपल्याला मुटके छान खरपूस भाजणं हे जास्त महत्त्वाचं आहे. सुरुवातीची एक बॅच भाजण्यासाठी जवळजवळ एक 7 ते 8 मिनिट गेले होते, कारण आपण मीडियम गॅसवरती अगदी पेशन्स ठेवून हे मुटके व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचे आहेत, कारण जेव्हा मुटके छान खरपूस भाजले जातील तेव्हाच आपले लाडू छान होणार आहेत. आणि भाजत असताना अशा प्रकारे याचे तुकडेसुद्धा झालेले आहेत तरी काहीसुद्धा इथे प्रॉब्लेम नाही. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही मुटके छान असे खरपूस भाजून घेऊ शकता. आता हे मुटके छान भाजून झालेले आहेत. आता एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि पूर्ण थंड करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे उरलेले सगळे मुटके आपण भाजून घेतलेले आहेत आणि भाजून झाल्यानंतर पूर्णपणे ते थंड करून घ्यायचे आहेत आणि त्याचा अशा प्रकारे चुरा करायचा आहे. जर का मुटके पूर्णपणे थंड झाले तर त्याचा पटकन चुरा होतो, नाहीतर थोडे जरी गरम असले तरी ते तुटत नाहीत, असे वातड हाताला लागतात. त्यामुळे पूर्ण थंड झाल्यानंतरच असा चुरा करायचा आहे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्याचा आपण पूर्ण चुरा करून घ्यायचा आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा एकदम पल्स मोडवरती अगदी अलगद आपण 2 ते 3 वेळा फिरवून घ्यायचा आहे. एकदम त्याची पावडर करायची नाही, थोडंसं दरदरीत राहिलं पाहिजे. इथे आपल्याला जसा हवा आहे तसा चुरा तयार झालेला आहे. जर का जास्त मोठा मोठा राहिला असेल तर जाडसर चाळणीने व्यवस्थित चाळून घ्या आणि उरलेला राहिलेला चुरा आहे तो मिक्सरमध्ये आपण पुन्हा बारीक करून घ्यायचा आहे, पण असा एकदम एकसारखा झाला पाहिजे. यानंतर आता आपण यासाठी पाक तयार करणार आहे. पाक तयार करण्यासाठी जी मुटका भाजलेली कढई आहे तीच वापरायची आहे. फक्त यामध्ये थोडंसं अजून आपण तूप वाढवायचं आहे. आपण इथे घेतलेल्या तुपापैकी 2 चमचा तूप उरलं होतं ते सगळं यामध्ये घातलेलं आहे आणि आता हे तूप पूर्णपणे वितळून घ्यायचं आहे. तूप वितळलं की यामध्ये आपल्याला काही ड्रायफ्रूट आहे ते जर का भाजून घ्यायचे असतील तर ते तुम्ही भाजून घेऊ शकता. मी सुरुवातीला मनुके घातलेले आहेत आणि त्यानंतर यामध्ये काजू आणि पिस्त्याचे काप घातलेले आहेत. आवडीप्रमाणे तुम्हाला जे ड्रायफ्रूट वापरायचे आहे ते तुम्ही नक्की वापरू शकता. हे 2-3 मिनिट छान असे परतून घेतले की यामध्ये आपण घालणार आहे गूळ. तर मंडळी गुळाचं प्रमाणसुद्धा इथे एकदम परफेक्ट घ्यायचं, त्यामुळे मी इथे अर्धा कप इथे गूळ वापरलेला आहे. आता गूळ व्यवस्थित या तुपामध्ये मेल्ट होऊ द्यायचा आहे.
गूळ थोडासा किसून घातला तर पटकन तुपामध्ये मेल्ट होतो, पण यामध्ये खडे ठेवायचे नाहीत. एकसारखं हलवत आपण साधारण 2 मिनिट गूळ हा व्यवस्थित वितळवून घेतलेला आहे आणि हा वितळलेला गूळ तयार केलेल्या चुऱ्यामध्ये घालून घेऊया. आणि सगळ्यात शेवटी यामध्ये वेलची सुंठ पावडर घालून घ्यायची आहे आणि थोडंसं गूळ आहे तो थंड झाला की यामध्ये हाताने आपण एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण इथे पाक या चुऱ्यामध्ये घातल्यानंतर मी 5 मिनिटांनंतर हे व्यवस्थित मिक्स केलेलं आहे, कारण यावेळेला आपल्या हाताला अजिबात चटके लागत नाहीत, तर मिश्रण पूर्णपणे कोमट झालेलं असतं. एकजीव करायचं आहे आणि एकसारखे लाडू बांधून घ्यायचे आहेत. इथे साधारण एक 5 ते 7 मिनिटांमध्ये माझे झटपट असे सगळे लाडू बनवून तयार झालेले आहेत. तर मंडळी, कशी वाटली माझी ही साधी सोपी रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास तुम्ही पण ट्राय करून नक्की पहा आणि अशा छान छान रेसिपींसाठी आपल्या homecooksला नक्की सबस्क्राईब करा. चला तर आता भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.